मंगळवारी म्हणजेच बावीस एप्रिल रोजी दुपारी जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील pahalgam इथे एक दहशतवादी हल्ला झाला. दोन ते तीन दहशतवाद्यांनी इथे असलेल्या पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून तीस पेक्षा जास्त जण जखमी झाल्याची माहिती देण्यात आली आहे. तर काही माध्यमांकडून मृतांचा आकडा जास्त असल्याचंही सांगण्यात येत आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांना गोळ्या घातल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही गृहमंत्री अमित शहांशी संपर्क करून तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिलेत. अमित शहा हे सुद्धा तातडीने श्रीनगरला रवाना झालेत. जम्मू काश्मीरच्या पहलगामीत मंगळवारी दुपारी नक्की काय घडलं, हा दहशतवादी हल्ला कसा झाला आणि हा हल्ला करणारी दहशतवादी संघटना काय आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जम्मू काश्मीरच्या दक्षिण काश्मीर इथल्या अनंतनाग जिल्ह्यामध्ये pahalgam हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. इथल्या बैसरण व्हॅलीमध्ये मोठमोठी कुरण आहेत. मिनी स्वित्झर्लंड म्हणून हे ठिकाण ओळखलं जातं. इथे असलेल्या एका रिसॉर्टमध्ये काही पर्यटक वास्तव्यास होते. मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास दोन लष्करांच्या गणवेशात आलेल्या दोन ते तीन दहशतवाद्यांनी या भागातल्या पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार सुरू केला. या दहशतवाद्यांकडून साधारणपणे चाळीस राऊंड फायर करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे तिथे असलेल्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यामध्ये आतापर्यंत अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत असून तीस जण जखमी झाल्याचं माध्यमांमध्ये सांगण्यात आलंय. तर मृतांचा आकडा हा कमी जास्त असू शकतो. शिवमग इथल्या पर्यटक पल्लवी यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही एकोणीस एप्रिलला इथे फिरायला आलो होतो. सुरुवातीचे दोन दिवस सगळं काही व्यवस्थित होतं, पण मंगळवारी दुपारी माझ्या मुलाला काही स्नॅक्स खायचे होते. त्यामुळे माझे पती मंजुनाथ ते स्नॅक्स आणण्यासाठी दुकानात गेले. तेव्हा काही वेळाने आम्हाला बंदुकीतून गोळ्या झाडल्याचा आवाज आला. पोलिसांकडून काही टेस्ट घेतल्या जात असतील असं सुरुवातीला आम्हाला वाटलं होतं, पण नंतर पळा पळा असा पर्यटकांचा एकच गोंधळ आम्हाला ऐकू येऊ लागला. मी बाहेर जाऊन बघितलं तेव्हा माझे पती मंजुनाथ हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले होते. तेव्हा त्यांच्या बाजूला काही दहशतवादी सुद्धा होते. मी आम्हाला दोघांनाही मारायची विनंती त्यांच्याकडे केली तेव्हा त्यांच्याकडून मोदीजी को बताओ असं मला सांगण्यात आल्याचं पल्लवी यांनी सांगितलं. काही प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार या दहशतवाद्यांकडून सुरुवातीला पर्यटकांना नाव आणि धर्म विचारण्यात आला आणि त्यानंतर त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. त्यांनी पर्यटकांची ओळखपत्र पाहूनच त्यांच्यावरती हल्ला केला. दुपारी pahalgam व्हॅलीमध्ये फिरत असताना अचानक दहशतवादी समोर आले आणि त्यांनी नाव विचारायला सुरुवात केली, त्यानंतर गोळीबार केला असं काही पर्यटकांनी सांगितलं.
काही व्हिडिओजमध्ये एक महिला आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी रडत रडत मदत मागते, तर काही जण जखमींना पाणी देत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येतंय. आता या सगळ्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मृत आणि जखमी पर्यटकांमध्ये तामिळनाडू, केरळ आणि महाराष्ट्रातील पर्यटकांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील चार पर्यटक जखमी झाले असून त्यात माणिक पाटील आणि एस भालचंद्र हे पुण्यातील पर्यटक असल्याची माहिती मिळाली आहे. महाराष्ट्रातल्या चार पर्यटकांपैकी दिलीप डिसले आणि अतुल मोने या दोन पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती आतापर्यंत समोर आली आहे. दहशतवादी पर्यटकांच्या मोठ्या गटाला लक्ष्य करण्याचा कट रचत होते. गोळीबार केल्यानंतर सर्व दहशतवादी पळून गेले. पर्यटकांना नियोजनबद्ध पद्धतीने टार्गेट केलं असं गुप्तचर संघटनाकडून सांगण्यात आलंय. एका महिला पर्यटकाकडून या घटनेची माहिती जम्मू काश्मीर पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर तातडीने पोलीस आणि सुरक्षा दलांनी परिसराला वेढा घातला. हेलिकॉप्टरद्वारे परिसरावरती लक्ष ठेवलं जातंय. जखमींवरती रुग्णालयांमध्ये उपचारही सुरू आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्याशी बोलून परिस्थितीचा आढावा घेतलाय. तर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवरून संवाद साधलाय. त्यानंतर अमित शहांनी दिल्लीमध्ये तातडीची बैठक बोलावली. तसंच ते श्रीनगरला रवाना देखील झालेत. त्यांनी पहलगाममधील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचंही सांगितलं जातंय. अमित शहा यांनी आयबी प्रमुख, जम्मू काश्मीरचे डीजी लष्कर आणि सीआरपीएफच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली. या हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना आम्ही अजिबात सोडणार नाही, त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल असं अमित शहा यांनी ट्विट करत सांगितलंय.